गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
चारचाकी पार्किंगसाठी दरमहा वीस हजार रुपयांची खंडणी देण्यास नकार दर्शवल्याने तिघांनी दोन चारचाकी वाहनांची तोडफोड करत धमकावले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी नौशाद करीम मुजावर, अथर्व विजयकुमार कुलकर्णी, दोघेही राहणार स्वामी अपार्टमेंटजवळ इचलकरंजी आणि संजय विश्वनाथ केसरवाणी राहणार शाहूनगर चंदूर या तिघा संशयितांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची फिर्याद रजनेश मोहन सोनार, वयवर्ष सत्तावीस, राहणार स्वामी अपार्टमेंटजवळ इचलकरंजी यांनी दिली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की जवाहरनगर परिसरातील स्वामी अपार्टमेंटजवळ राहणारे रजनेश सोनार हे वाहन चालक म्हणून काम करतात. त्यांची स्वतःची दोन चारचाकी वाहने आहेत. त्यांच्या ओळखीच्या नौशाद याने मी जर्मनी गँगचा असून मला खंडणी द्यावी लागेल अशी मागणी केली. यापूर्वीही त्याने सोनार यांना धमकावत वेळोवेळी रक्कम उकळली आहे. त्यातच पुन्हा सोनार यांच्याकडे दोन चारचाकी वाहने पार्किंग करण्यासाठी दरमहा वीस हजार रुपये द्यावे लागतील, पैसे न दिल्यास घरच्यांना मारून टाकण्याची धमकी दिली. पण सोनार यांनी खंडणी देण्यास नकार दिला. त्यामुळे चिडलेल्या उपरोक्त तिघा संशयितांनी मोटरसायकलवरून येऊन सोनार याच्या स्विफ्ट व बलेनो या गाड्यांवर दगड घालून तसेच काचा फोडून अंदाजे पन्नास हजार रुपयांचे नुकसान केले आहे, अशी फिर्याद नमूद केली असल्याची माहिती तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रमेश मोरे यांनी दिली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.